नमस्कार, गोकुळच्या गो ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादक कंपनीमध्ये आपलं स्वागत आहे. मळगे गावामधील शेतकरी श्री भास्कर पाटील सर यांनी आपल्या कंपनीद्वारे मक्का पिकाचे उत्पादन घेतले होते. मक्का लागण ते कापणी या दरम्यान आलेले अनुभव आपण जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव भास्कर कृष्णाजी पाटील, मळगे खुर्द, तालुका कागल. माझी बागायत शेती चार एकर आहे. त्यापैकी तीन एकर ऊस वर्ग यातील पिके मी घेतो. गेल्या बऱ्याच वर्षापासून आता ज्या या रानामध्ये मी उभा आहे इथं पण ऊस घेतला जातो. हा बत्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, यात ऊस घेतला जातो. मात्र दरवर्षी येणारा पाऊस आणि पावसामुळे होणारा महापूर, या महापुरामुळे या जमिनीचं नुकसान बऱ्याच मोठ्या प्रमाणात होतं. किमान दोन ते तीन वेळा, जूनच्या अखेरीस, जुलैच्या मध्याला आणि ऑगस्टच्या सुरुवातीला असे तीन पूर तरी कमीत कमी येतात इथे. सन पंधरा साली मोठा पूर आला, परत एकोणीस साली पूर आला, एकवीस साली आला आणि गेल्या चोवीस साली पण मोठा पूर आला. चोवीस सालच्या महापुरामध्ये तरी जवळजवळ एकवीस दिवस पाणी या क्षेत्रामध्ये होते, ते तीन ते चार फुटापर्यंत होते आणि चौदा दिवस पाणी त्यातले पूर्णपणे पूर्ण आठ फुटाचा ऊस बुडलेला होता. यावर्षी या पुराचा तडाखा बसल्यामुळे मला फक्त चौदा टन ऊस या क्षेत्रामध्ये झाला. यापूर्वी तो अठ्ठावीस टन तरी कमीत कमी होत होता. आता यावर्षी मी या पूर परिस्थितीमुळं तोट्यात गेलो ऊस ऊसामध्ये. यावर पर्याय काय काढावा, काय करायचं असं विचार माझ्यामध्ये मनामध्ये आले. दरम्यानच्या काळामध्ये शिंदेवाडीमध्ये गोकुळ दूध संघामार्फत गौ ॲग्रीटेक कंपनी, वैरण विकास वैरण निर्माण करणारी कंपनी गोकुळमार्फत असल्यामुळे माझा त्याच्यावर फार मोठा विश्वास बसला. कारण गोकुळ हा दूध संघ सर्वच बाबतीत चांगल्या पद्धतीचा आहे, शेतकऱ्यांना मदत करणारा आहे. त्याचबरोबर गोकुळच्या अंडर असलेली ही गौ ॲग्रीटेक कंपनी शिंदेवाडी यांच्याकडून मार्गदर्शन व सल्ला मिळाला आणि मी इथे सातशे छप्पन अडवंटा हा मका रुजवण्याचा प्रयत्न केला. हा मका रुजवताना त्यांच्या सल्ल्याप्रमाणे, त्यांच्या ॲग्रिकल्चर अधिकाऱ्यांच्या सल्ल्याप्रमाणे मी त्यापुढं मार्गदर्शन घेऊन काम केले. मका मी आता ज्यावेळी केला त्यावेळी मका या क्षेत्रामध्ये मला सत्तावीस टन पाचशे म्हणजे साडेसत्तावीस टन मका मला मिळाला आणि त्याची किंमत पण त्रेचाळीस हजार चारशे सत्त्याऐंशी रुपये झाली.
मला खर्च आला तो सोळा हजार सत्तर रुपये खर्च आला आणि मला या मक्यापासून नफा जो राहिला तो सत्तावीस हजार पाचशे तेरा रुपये इतका मला नफा या याच्यामध्ये झालेला आहे. म्हणजे गुंठ्याला जवळजवळ आठशे साठ रुपये इतका मला या मक्यापासून नफा झालेला आहे. तर या कंपनीपासून जे काय हा उपक्रम राबवला जात आहे आणि पर्याय आता वैरणीचा जो नि निर्माण झालेला आहे हा फार चांगला आहे. मी इतकं उत्पादन काढलं आहे तर आणखी एक मला टर्म मिळाली असती तीन महिने, दुसऱ्या तीन महिन्याची, तर मला दुप्पट नफा झाला असता. आता या पुढच्या प्र प्रयोगामध्ये मी पुढच्या वर्षी लवकरात लवकर ऑक्टोबरमध्ये पाणी ओसरल्या ओसरल्या मका करणार असून हाच मका करणार आहे आणि याच कंपनीला देणार आहे. तर त्यावेळी मला दोन पिकं अगदी सहजासहजी घेता येतील आणि मला त्यापासून दुप्पट नफा, म्हणजे आता जो काय सत्तावीस हजार पाचशे जे नफा झालेला आहे त्यापेक्षा पंचावन्न हजारापर्यंत मला नफा यामध्ये मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. तर या परिसरातील नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांना या म वेदगंगा नदीच्या खोऱ्यातील सर्वच सर्व शेत शेतकऱ्यांना, सर्व गावातील शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की ऊसापासून आपलं नुकसान होतं, ऊस चांगला येतो आणि महापुरामुळे बुडतो आणि नुकसान होतं, तर असं व्हायला नको. आपण असं करूया की सप्टेंबर ऑक्टोबरपासून मका लागणीचा प्रयोग करू आणि दोन पिकं कमीत कमी घेतल्यास आपल्याला ऊसापेक्षा चांगला नफा मिळतो आहे. मी दाखवून दिलेला आहे. आपणही सर्वांनी यात सहभागी घ्या सहभाग घ्यावा आणि आपला स्वतःचा फायदा करून घ्यावा. आणि या गो ॲग्रीटेक कंपनीमार्फत जे काय आपल्याला सहकार मिळते याबद्दल त्यांचं मी धन्यवाद मानतो.
नमस्कार मंडळी, तर आताच आपण भास्कर पाटील सरांची प्रतिक्रिया जाणून घेतली की मका लागवड केल्यानंतर अ, म्हणजे ओव्हरऑल त्यांची सगळी प्रोसेस कशी कशी होती. तर मी सर्व शेतकरी बांधवांना हे विनंती करू इच्छिते की ज्यांची जमीन नदीकाठची आहे तर त्यांनी मका पीक जे आहे तर ते लागवड करून त्या त्यातून त्याचा फायदा घ्यावा व आपली कंपनी जी आहे गो ॲग्रीटेक कोल्हापूर शिंदेवाडी, तर आपल्या कंपनीच्या मार्फत मार्गदर्शन घेऊन आपल्या भागातील शेतकऱ्यांनी मका लागवड करावी.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.